नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. धनंजय मुंडेंना सहा महिन्यांनी पुन्हा मंत्रिपद मिळणार. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आहे, पण आता पुढे काय असा प्रश्न आता विचारला जात आहे. मुंडेंच्या जागी अन्य कोणाला संधी दिली जाणार आहे का, की ही जागा रिक्त ठेवून योग्य वेळी ती भरण्याची रणनीती राष्ट्रवादी काँग्रेसनं आखली आहे, याची सगळीकडे चर्चा सुरू आहे. हे प्रकरण इतकं गंभीर आहे की मुंडेंना त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर त्याचा नक्कीच परिणाम होणार आहे. असं असलं तरी पुढच्या सहा महिन्यात याच धनंजय मुंडेचे राजकीय पुनर्वसन केले जाईल असे वक्तव्य एका नेत्याने केले आहे. या वक्तव्याने एकच खळबळ उडाली आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा हे सर्व नाटक आहे, त्यांना पुढच्या सहा महिन्यात परत राज्यमंत्रिमंडळात घेतलं जाईल असं वक्तव्य काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं आहे. त्यांच्या या वक्तव्याने एकच खळबळ उडाली आहे. धनंजय मुंडे हे अजित पवारांचे अतिशय जवळचे समजले जातात, त्यामुळे त्यांचे कमबॅक होऊ शकतो अशीही चर्चा आहे. शिवाय राजीनामा घ्यायचा होताच तर तो आधी का नाही घेतला असा प्रश्न देखील निर्माण होत आहे. त्यामुळे शिंदे यांनी केलेल्या वक्तव्याला शंका घेण्याची जागा आहे. धनंजय मुंडेचा राजीनामा हा खूप उशिरा झाला असंही त्या म्हणाल्या. संतोष देशमुख यांची अतिशय क्रूरपणे हत्या झाली, त्याचवेळी तो राजीनामा झाला पाहिजे होता. हे सरकार निगरगट्ट आहे. ज्यावेळी त्यांची हत्या केली गेली त्यावेळी व्हिडिओ काढला गेला. हा व्हिडिओ कोणी काढायला सांगितला असा प्रश्नही शिंदे यांनी केला. कोणाच्या ऑर्डरनं तो व्हिडिओ काढला याचा तपास देखील झाला पाहिजे असंही त्या म्हटल्या. राजीनामा देताना धनंजय मुंडे यांनी वैद्यकीय कारण दिलं, हे कारण हास्यास्पद आहे असं प्रणिती शिंदे म्हणाल्या. धनंजय मुंडे यांची नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा झाला पाहिजे होता. आरोपी म्हणून त्यांचं नाव यायला पाहिजे होतं, पण राजीनामा देऊन परत त्यांना सहा महिन्यांनी मंत्रिपद देण्याची शक्यता आहे असंही त्या म्हणाल्या. स्वारगेटचा विषय असेल किंवा मस्साजोगचा असेल, त्यामुळे महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था राहिला नाही, हे सगळे सत्तेसाठी हबापले आहेत असं त्या शेवटी म्हणाल्या. बांधवांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? धनंजय मुंडेंना खरंच पुन्हा सहा महिन्यांनी मंत्रिपद मिळणार का? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमात नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व सर्व राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.